अवर्गीकृत सामग्रीसाठी केंद्रिय प्रवृत्तीची परिमाणे. सांख्यिक सामग्रीतील नोंदी चढत्या क्रमाने मांडल्यास त्यातील बहुतांश नोंदी सामग्रीच्या केंद्रीय भागात दृष्टीस येतात. केंद्रभागी नोंदीची गर्दी करण्याच्या प्रवृत्तीस सामग्रीची केंद्रिय प्रवृत्ती असे म्हणतात आणि ज्या संख्येभोवती नोंदीची गर्दी असते त्या संख्येला त्या सामग्रीची केंद्रिय प्रवृत्तीदर्शक संख्या असे म्हणतात. आपण या केंद्रीय प्रवृत्तीच्या परिमाणांचा अभ्यास करणार आहोत. मध्य, मध्यक आणि बहुलक. आपण आधी पाहूया 1. कच्च्या सांख्यिक सामग्रीचा मध्य आणि 2. अवर्गीकृत सांख्यिक सामग्रीचा मध्य कसा काढला जातो ते. 1. कच्च्या सांख्यिक सामग्रीचा मध्य. जर x1 x2 dash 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 xn या n नोंदी संख्या आहेत तर त्यांचा मध्य x बार काढण्यासाठी खालील सूत्र वापरतात. X बार बरोबर x1 अधिक x2 अधिक डॅश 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 अधिक xn छेद n बरोबर सिग्मा xi छेद n. खालील उदाहरणे सोडवा. 1. खालील संख्यांचा मध्य काढा. 26, 19, 13, 37, 31, 15. उत्तर x बार बरोबर सिग्मा xi छेद n. इथे x बार बरोबर मध्य, सिग्मा xi बरोबर सर्व नोंदींची बेरीज, कॅपिटल N बरोबर एकूण नोंदी. X बार बरोबर 26 अधिक 19 अधिक 13 अधिक 37 अधिक 31 अधिक 15 छेद 6 बरोबर 141 छेद 6 बरोबर 23.5. म्हणून मध्य बरोबर 23.5. 2.
जर 20, 18, के आणि 23 यांचा मध्य 20 असेल तर के ची किंमत काढा. उत्तर मध्य बरोबर सिग्मा xi छेद n. Sigma xi बरोबर 20 अधिक 18 अधिक के अधिक 23 बरोबर 61 अधिक के. n बरोबर 4, मध्य बरोबर 20, म्हणून 20 बरोबर 61 अधिक के छेद 4, म्हणून 80 बरोबर 61 अधिक के, म्हणून के बरोबर 80 वजा 61 बरोबर 19. 2. अवर्गीकृत सांख्यिक सामग्रीचा मध्य x1 x2 dash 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 xn या नोंदी असून त्यांच्या वारंवारता अनुक्रमे f1 f2 dash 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 fn या आहेत. x1 ची वारंवारता f1 म्हणून x1 अधिक x1 अधिक डॅश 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 अधिक x1 f1 वेळा बरोबर f1 गुणिले x1. तसेच x2 ची वारंवारता f2 म्हणून x2 अधिक x2 अधिक डॅश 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 अधिक x2 f2 वेळा बरोबर f2 गुणिले x2. यावरून सर्व नोंदींची बेरीज ही f1 x1 अधिक f2 x2 अधिक डॅश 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 अधिक fn xn आणि एकूण नोंदी f1 अधिक f2 अधिक डॅश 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 अधिक fn आहेत. म्हणून मध्य x बार बरोबर f1 x1 अधिक f2 x2 अधिक डॅश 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 अधिक fn xn छेद f1 अधिक f2 अधिक डॅश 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 अधिक fn बरोबर सिग्मा fi xi छेद सिग्मा fi. म्हणून x बार बरोबर सिग्मा fi xi छेद n, जेथे सिग्मा fi बरोबर n.
खालील उदाहरणे सोडवा. 1. खालील वितरण सारणीचा मध्य काढा. XI बरोबर 2, 4, 5, 6. FI बरोबर 7, 8, 10, 15. उकल. XI 2, 4, 5, 6. FI 7, 8, 10, 15. FI XI 14, 32, 50, 90. एकूण N बरोबर 40. FI XI 186. येथे सिग्मा FI XI बरोबर 186 आणि N बरोबर 40, म्हणून मध्य बरोबर सिग्मा FI XI छेद N बरोबर 186 छेद 40 बरोबर 4.65. आपण आता अभ्यास 7.6 मधील प्रश्न क्रमांक 4 चा सराव करू. प्रश्न 4. एका कंपनीमधील 20 कर्मचाऱ्यांच्या मासिक पगाराची सरासरी 7,650 रुपये आहे. जर व्यवस्थापकाचा पगार त्यात मिळवला तर सरासरी 550 रुपये याने वाढते. तर व्यवस्थापकाचा पगार काढा. उकल. 20 कर्मचाऱ्यांच्या मासिक पगाराची सरासरी 7,650 रुपये, म्हणून 20 कर्मचाऱ्यांचा एकूण मासिक पगार बरोबर 7,650 गुणिले 20 बरोबर 1,53,000 रुपये. जर व्यवस्थापकाचा पगार त्यात मिळवला तर सरासरी 550 रुपयाने वाढते, म्हणून नवीन सरासरी बरोबर 7,650 अधिक 550 बरोबर 8,200. म्हणून 21 कर्मचाऱ्यांचा एकूण मासिक पगार बरोबर 8,200 गुणिले 21 बरोबर 1,72,200 रुपये. म्हणून एकूण मासिक पगारातील फरक बरोबर 1,72,200 वजा 1,53,000 बरोबर 19,200 रुपये. उत्तर. म्हणून व्यवस्थापकाचा मासिक पगार 19,200 रुपये.
मध्यक. सांख्यिक सामग्री चढत्या किंवा उतरत्या क्रमाने मांडली असता ज्या नोंदीने ती दोन समान भागात विभागली जाते त्या नोंदीला मध्यक असे म्हणतात. जर n नोंदी म्हणजे संख्या चढत्या किंवा उतरत्या क्रमाने मांडल्या आणि जर a n ही विषम संख्या असेल तर n अधिक 1 छेद 2 वे पद मध्यक असते आणि जर b n ही समसंख्या असेल तर दोन मधल्या संख्यांचा मध्य n छेद 2 व्या आणि n छेद 2 अधिक 1व्या पदाचा मध्य हा मध्यक असतो. खालील उदाहरणे सोडवा. 1. खालील किमतींचा मध्यक काढा. 12, 4, 6, 9, 10. उकल. मध्यक काढण्यासाठी दिलेल्या नोंदी चढत्या क्रमाने मांडूयात. 4, 6, 9, 10, 12. n बरोबर एकूण नोंदी बरोबर 5. n ही विषम संख्या म्हणून मध्यक बरोबर n अधिक 1 छेद 2 वे पद म्हणजेच 5 अधिक 1 छेद 2 बरोबर 6 छेद 2 बरोबर तिसरे पद. तिसरे पद 9 आहे म्हणून मध्यक बरोबर 9. 2. खालील किमतींचा मध्यक काढा. 30, 21, 26, 40, 16, 29. उकल. प्रथम दिलेल्या नोंदी चढत्या क्रमाने मांडूयात. 16, 21, 26, 29, 30, 40. एकूण नोंदी n बरोबर 6 म्हणून मध्यक बरोबर n छेद 2 वे पद अधिक n छेद 2 अधिक 1 वे पद छेद 2. n ही समसंख्या बरोबर 6 छेद 2 वे पद अधिक 6 छेद 2 अधिक 1 वे पद छेद 2.
बरोबर तिसरे पद अधिक चौथे पद छेद 2 बरोबर 26 अधिक 29 छेद 2 बरोबर 55 छेद 2 बरोबर 27.5. म्हणून मध्यक बरोबर 27.5. 3. खालील वारंवारता वितरणाचा मध्यक काढा. X बरोबर 1 2 3 4 5. F बरोबर 6 5 7 2 2. उकल. आता आपण संचित वारंवारता सारणी तयार करूया. X 1 2 3 4 5. F 6 5 7 2 2. संचित वारंवारता पेक्षा कमी 6 11 18 20 22. एकूण n बरोबर 22. येथे n बरोबर 22 ही समसंख्या आहे. n छेद 2वे पद बरोबर 22 छेद 2 बरोबर 11वे पद. n छेद 2 अधिक 1वे पद बरोबर 22 छेद 2 अधिक 1 बरोबर 11 अधिक 1वे पद बरोबर 12वे पद. 11वे पद हे 2 आहे आणि 12वे पद 3 आहे. म्हणून मध्यक बरोबर n छेद 2वे पद अधिक n छेद 2 अधिक 1वे पद छेद 2 बरोबर 2 अधिक 3 छेद 2 बरोबर 5 छेद 2 बरोबर 2.5. बहुलक. एखादी नोंद किंवा नोंदी जिची वारंवारता जास्तीत जास्त म्हणजे 1 पेक्षा जास्त असेल तर तिला त्या सामग्रीचा बहुलक भूयिष्ठक म्हणतात. बहुलक एक किंवा अनेक असू शकतो किंवा नसूही शकतो.
खालील उदाहरणे सोडवा. 1. खालील सांख्यिक सामग्रीचा बहुलक काढा. 1, 2, 3, 4, 5. उत्तर. येथे कोणत्याही नोंदीस एकापेक्षा जास्त वारंवारता नाही, म्हणून दिलेल्या सामग्रीला बहुलक नाही. 2. खालील सामग्रीचा बहुलक काढा. 1, 2, 4, 2, 6, 1, 2, 7, 2, 8, 7, 3. उकल. आपण वारंवारता सारणी तयार करूया. XI 1, 2, 3, 4, 6, 7, 8. FI 2, 4, 1, 1, 1, 2, 1. येथे 2 या नोंदीची वारंवारता सर्वात जास्त म्हणजे 4 आहे, म्हणून बहुलक बरोबर 2. 3. खालील वारंवारता वितरण सारणीचा बहुलक काढा. चल XI 10, 15, 20, 25, 30. वारंवारता FI 4, 6, 3, 6, 4. उत्तर. येथे 15 आणि 25 या नोंदींची वारंवारता जास्त म्हणजे 6 आहे, म्हणून बहुलक 15 आणि 25 आहे.